आज आपण सगळेच गडकरी साहेबांचे आभार मानण्यासाठी आलेले आहेत, कारण का संसदेत अनेक वर्ष बारामती लोकसभा मतदारसंघाच्या मायबाप जनतेच्या आशीर्वादामुळे मला संसदेत काम करायची संधी मिळाली. त्यामध्ये अनेक वर्षाच्या अनुभवामध्ये एक अत्यंत सुसंस्कृत आणि महाराष्ट्राचं आणि देशाचं हित बघणारा कुठला नेता आणि मंत्री असेल ज्याचं नाव इतिहासात लिहिलं जाईल, म्हणजे माननीय गडकरी साहेब आहेत. गडकरी साहेबांकडे कधीही काम घेऊन गेलं तर गडकरी साहेब कधीही पक्ष बघत नाहीत, ते काम बघतात. त्याच्यामुळे मी बारामती लोकसभा मतदारसंघाच्या वतीने जाहीरपणे त्यांचे मनपूर्वक या भागाची लोकप्रतिनिधी म्हणून त्यांचे आभार मानते की अतिशय चांगलं काम. आणि गडकरी साहेबांचं काम फक्त चांगलं नसतं, कामाचा दर्जाही चांगला असतो. कारण माझ्या मतदारसंघातले जे गडकरी साहेबांनी केलेले रस्ते आहेत त्यांनी अजून कुठला त्याच्यात फारसे खड्डे कुठे दिसत नाहीत.